निवडणुकांसंदर्भातील गंभीर प्रश्नांना निवडणूक आयोग हलक्यात घेत आहे असा आरोप पुन्हा एकदा राहुल गांधींनी केलाय. तर माळढोक पक्षाच्या पिल्लांना ऑपरेशन सिंदूरमधील शूर अधिकाऱ्यांची नावं देण्यात आली आहेत. त्याचबरोबर 27 कोटी जनता दारिद्र्याच्या चक्रव्यूहातून बाहेर पडली आहे. चेंगराचेंगरीनंतर BCCI action मोडवर आली आहे. तर घटस्फोटानंतर आपण मुलाची कस्टडी घेतली नाही असा खुलासा आई कुठे काय करते फेम अभिनेत्रीने केलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 8 जून, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे, निवडणूक आयोगाच्या उत्तरावर राहुल गांधी पुन्हा एकदा भडकलेत. महाराष्ट्रातील 2024च्या विधानसभा निवडणुकांबाबत राहुल गांधी यांनी जवळपास सर्वच प्रमुख वर्तमानपत्रांमध्ये आकडेवारीसह सविस्तर लेख लिहून निवडणूक आयोगावर अत्यंत गंभीर आरोप केलेत. यानंतर भारतीय निवडणूक आयोगाने त्यांच्या आरोपांना नेहमीचंच उत्तर दिलं, पण या उत्तरावरही राहुल गांधींनी आक्षेप घेतलाय. गंभीर प्रश्नांची उत्तरं द्यायला टाळाटाळ करू नका, उत्तर देण्याची ही पद्धत नाही, अशा शब्दात राहुल गांधींनी निवडणूक आयोगाला पुन्हा एकदा टार्गेट केलंय. राहुल गांधींनी ट्विटमध्ये काय म्हटलंय पाहूयात. राहुल गांधी म्हणतात, प्रिय निवडणूक आयोग, आपण एक घटनात्मक संस्था आहात. स्वाक्षरी नसलेली, दिशाभूल करणारी पत्रकं मध्यस्थांमार्फत प्रसिद्ध करणं हा गंभीर प्रश्नांना उत्तरं देण्याचा योग्य मार्ग नाही. आपल्याकडे लपवण्यासारखं काहीच नसेल तर माझ्या लेखातील प्रश्नांना स्पष्टपणे उत्तरं द्या आणि सर्व राज्यांतील, यात महाराष्ट्रासह नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुकांसाठी एकत्रित डिजिटल मशीन रिडेबल मतदार यादी प्रकाशित करा. महाराष्ट्रातील मतदान केंद्रांमधील सायंकाळी 5 नंतरचे सर्व CCTV footage सार्वजनिक करावेत. टाळाटाळ करून आपली विश्वासार्हता वाचणार नाही, सत्य सांगितल्यानेच ती टिकेल. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे, माळढोक पक्षाच्या पिल्लांना ऑपरेशन सिंदूरमधील सहभागी शूर अधिकाऱ्यांची नावं देण्यात आली आहेत. राजस्थानच्या जैसलमेरमध्ये ऑपरेशन सिंदूरनंतर भारतीय संरक्षण दलाच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी एक आगळी वेगळी मानवंदना दिली गेली. जैसलमेरमधील माळढोक संवर्धन प्रकल्पाअंतर्गत नुकत्याच जन्मलेल्या पिल्लांना शूरवीर अधिकाऱ्यांची नावं देण्यात आली आहेत. जसजसे दुर्मिळ वन्यजीव संरक्षण आणि संवर्धनाचे प्रयत्न गती घेत आहेत, तसतसं जैवविविधतेला राष्ट्राभिमानाशी जोडण्याचा प्रयत्न होतोय.
जैसलमेरच्या सुदासरी आणि सॅम इथल्या माळढोक प्रजनन केंद्रात यंदा 21 पिल्लांचा जन्म झालाय. यातील 7 मे महिन्यात तर एक पिल्लू 1 जून रोजी जन्मलं. या नवजात पिल्लांना ऑपरेशन सिंदूर संबंधीची विविध प्रकारची नावं देण्यात आली आहेत. यांपैकी 5 मे रोजी जन्मलेल्या माळढोकच्या पिल्लाला सिंदूर हे नाव देण्यात आलंय. 9 मे रोजी जन्मलेल्या पिल्लाला या मोहिमेच्या सामरिक सामर्थ्याचं प्रतीक ॲटम हे नाव देण्यात आलंय. एका गोपनीय सायबर अधिकाऱ्याचं मिश्री हे टोपणनाव 19 मे रोजी जन्मलेल्या पिल्लास देण्यात आलंय. तर विंग कमांडर व्योमिका सिंग यांच्या नावावरून 23 मे रोजी जन्मलेल्या एका पिल्लाला व्योम हे नाव देण्यात आलंय. तर कर्नल सोफिया कुरेशी यांच्या नेतृत्वाच्या सन्मानार्थ सोफिया हे नाव 24 मे रोजी जन्मलेल्या पिल्लाला देण्यात आलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे, दारिद्र्य निर्मूलनात भारताने मोठी झेप घेतली आहे. दारिद्र्य निर्मूलनाच्या प्रयत्नांमध्ये भारताने मोठी झेप घेतली आहे. सन 2011-12 ते 2022-23 या 11 वर्षांच्या काळात देशाच्या लोकसंख्येत अत्यंत गरीब नागरिकांची संख्या 27% 5.3% खाली आणण्यात यश आलंय, अशी माहिती जागतिक बँकेच्या अहवालातून समोर आली आहे. या काळात 26.9 कोटी नागरिक अत्यंत गरिबीतून बाहेर आलेत. जागतिक बँकेने जगभरातील अत्यंत गरीब लोकसंख्येविषयीची आकडेवारी प्रसिद्ध केली आहे. त्यामध्ये भारताची यशस्वी वाटचाल प्रतिबिंबित होते. सन 2011-12 या आर्थिक वर्षामध्ये देशातील एकूण गरिबांपैकी 65% गरीब उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, बिहार, पश्चिम बंगाल आणि मध्य प्रदेश या 5 राज्यांमध्ये होते. या पाचही राज्यांनी लक्षणीय प्रगती केली असून या राज्यांतील 2/3 अत्यंत गरीब नागरिक या अवस्थेतून बाहेर आलेत. आर्थिक उत्पन्नाबरोबरच शिक्षण, आरोग्य, जीवनमान यांसारख्या मूलभूत निकषांवर मोजण्यात येणाऱ्या बहुविध गरिबी निर्देशांकामध्येही भारताने प्रगती केली आहे. सन 2005-6 मध्ये देशातील 53.8% लोकसंख्या MPIच्या खाली होती. हे प्रमाण कमी होऊन सन 2019-21 मध्ये 16.4% तर 2022-23 मध्ये 15.5% आल्याचं या अहवालात नमूद करण्यात आलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे आंतरराष्ट्रीय घडामोडीविषयीची. बांगलादेशचे मुख्य सल्लागार मोहम्मद युनुस यांनी देशात एप्रिल 2026 मध्ये निवडणुका घेण्याची घोषणा केली. पण ही घोषणा म्हणजे जनतेच्या अपेक्षांवर पाणी फेरणारी आहे, अशी टीका बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीने शनिवारी केली. यावर्षी डिसेंबरपर्यंत निवडणुका घेण्याची मागणी पक्षाने पुन्हा एकदा केली आहे. निवडणुका उशिरा घेण्याचा निर्णय अनावश्यक असून यामुळे जनता निराश आणि संतप्त झाली आहे, असं ढाका ट्रिब्यूनच्या वृत्तात म्हटलंय.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे मिठी नदीच्या स्वच्छतेबाबतच्या माहितीची. मिठी नदी गाळ प्रकरणातील गैरव्यवहार गाजत असताना आणखी एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. मिठी नदीच्या स्वच्छता मोहिमेची कोणतीही माहिती उपलब्ध नसल्याचं पालिकेच्या पर्जन्य जलवाहिनी विभागाने माहितीच्या अधिकारात उत्तर देताना सांगितलं. पण यामुळे पालिकेच्या पारदर्शक कारभारावर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. वॉचडॉग फाउंडेशनने मिठी नदीतील गाळ काढण्याबाबत माहिती पालिकेच्या पर्जन्य जलवाहिनी विभागाला विचारली होती. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातील. रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूने 18 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर IPLचं अजिंक्यपद मिळवलं. पण या कामगिरीचं सेलिब्रेशन आता संघाला चांगलंच भोवणार असल्याची चिन्ह आहेत. कारण 4 जूनला बंगळुरूतील चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर झालेल्या चेंगराचेंगरीत 11 जणांचे जीव गेले. या पार्श्वभूमीवर आता BCCI ही ॲक्शन मोडमध्ये आली आहे. केवळ न्यायासाठी नाही तर स्पर्धेच्या प्रतिष्ठेसाठीही कठोर पावलं उचलावी लागतील. अनेकांचे जीव गेल्याचं प्रकरण गंभीर असल्याने RCBवर बंदीची शक्यताही नाकारता येत नाही. IPLमध्ये फ्रँचायझीवर बंदीची कारवाई काही नवीन नाही. याआधी सट्टेबाजीच्या प्रकरणात अडकल्याने चेन्नई सुपर किंग्ज आणि राजस्थान रॉयल्स या दोन संघांना 2016 आणि 2017 या दोन हंगामांसाठी निलंबित करण्यात आलं होतं. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्राची. आई कुठे काय करते फेम अभिनेत्री सीमा घोगळेने स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. या मालिकेत तिने साकारलेली विमल ही भूमिका अल्पावधीत घराघरात पोहोचली. नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत सीमाने आपल्या घटस्फोटावर आणि खाजगी आयुष्यावर भाष्य केलंय. घटस्फोट झाल्यानंतर आपण मुलाची कस्टडी का घेतली नाही याचं कारण तिने उघड केलंय. तिने सांगितलं की 2018मध्ये माझे वडील वारले, 2019ला माझा घटस्फोट झाला आणि 2020ला माझी आई वारली. ही 3 वर्ष माझ्यासाठी खूपच त्रासदायक होती. माझ्याकडे त्याची कस्टडी नाही कारण मी कलाकार आहे. माझ्या ठरलेल्या वेळा नसतात, निश्चित असं उत्पन्न येत नाही. त्यामुळे त्याचं सगळं कसं करायचं हा प्रश्न होता. मी जेव्हा शूटिंगसाठी बाहेर पडणार तेव्हा मी त्याला पाळणाघरात ठेवणार किंवा जो कोणी त्याला सांभाळेल त्यांच्या घरी ठेवणार. त्यापेक्षा तो त्याच्या आजी आजोबांकडे आहे. त्याच्यावर चांगले संस्कार होत आहेत, त्याच्यावर ते चांगलं लक्ष देतात, आर्थिकदृष्ट्या ते सक्षम आहेत. आज तो जे मागतो ते त्याला मिळतं. त्याला हवं ते मी देऊ शकत नाही, माझ्यावर मर्यादा येतात. त्यापेक्षा तो एका सुरक्षित ठिकाणी आहे. सुट्टीच्या दिवशी आम्ही भेटतो, आम्ही एकमेकांना वेळ देतो, म्हणून मी त्याची कस्टडी घेतली नाही. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.